तुम्हाला काय बोलायचं ते.
जुन्या पांदन रस्त्यासाठी पाच ऑगस्टपासून आमरण उपोषण करणार. दुसरबीड येथील शेतकरी यांचा पांदन रस्ता अडवल्या त्याबाबत दिनांक पाच ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर शेतकरी आमरण उपोषण करणार. याबाबत सविस्तर माहिती अशी की एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार श्रीमती पवार व तलाठी यांच्यासह पोलीस प्रशासन यांनी बेकायदेशीर जे सी बी मशीन आणून नवीन रस्ता निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे ऐ- ऐन पिकं उभी असताना सुद्धा पिकामधून जे सी बी मशीन चालवण्याचा प्रयत्न केला अ, व मालाचे नुकसानसुद्धा झाले. या सर्व झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी व जो जुना अगोदरचा रस्ता असेल तोच रस्ता अ, करून मोकळा करून देण्यात यावा आणि अ, प्रशासनाचा आदेश असताना सुद्धा हा आदेश डावलून प्रशासनाने त्यांना नोट अगोदर नोटीस बजावली पाहिजे होती, असे त्या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे नायब तहसीलदार, तलाठी यांच्याकडून अन्याय केला जात आहे. महसूल अधिकारी यांनी चुकीची कारवाई केली, ते- त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई होण्यात यावी. त्याकरता हे आमरण उपोषण तहसील कार्यालयासमोर अ, पाच ऑगस्ट रोजी होणार आहे.
नाही, तशी आम्हाला एक अर्ज देऊन टाका.
अरे गच्चू बैठो, सब झाले पहिले. गच्चू बैठो, ओ गच्चू बैठो. आता बोला म्हणा, नोटीस द्यायचं मॅडम.
पुढं घे जरा. अधिकाऱ्याला काय बोलता तुम्ही? एकेरी भाषेत बोलू राहिला का तहसीलदार मॅडमला? काय नोटीस
मागायचं ना तिथं ऑफिसला जाऊन मागा तुम्ही.
कायदेशीर करायचं एक
बाकीचं फालतूचं बोलायचं नाही काही जास्तीचं.
भाषेत काय बोलायचं?
झालं नाही यार, आता बस झालं ना. आता किती आता इथं सगळा कायदा शिकतो सगळ्याला. मग झालं ना, आता बोललो ना. सगळे इथं तुम्हाला गोष्टी सांगत बसलो ना.
का नोटिसाची या शेतकऱ्याला काही अड- हे नाही म्हणून.
बोला मॅडम.
इथं फक्त विषय जे काशीनाथ जगदाळे आहेत आणि गबाजी जगदाळे, सातबाऱ्यावर दोघांची नाव आहेत ना, ते त्यांना बोलू द्या ना.
हो हो, पण इकडे जमीनवाले पाहिजेत ना सर, इकडे जमीनवाले पाहिजेत ना.
हा, मी काय बोलतोय, यांच्या इकडून जर जात असेल तर ते बोलतील.
मी आहे ना, तुम्ही आहे ना, तर त्यांच्याकडूनच चालले, तेच बोलू राहिले. पण जसं ह्या हा, तर मग मला त्या तुमच्या समक्ष नाही नाही ते नाही, मग मला तुम्ही जी नोटीस तुम्ही दिलेली नाही
मग या तिघच जण आहे, बाकीचे जा मागे जा. तुम्हाला होऊ द्यायचा नाहीये ना, ते निर्णय घेतील आता काय शेवटचं. मॅडम दोन मिनिटात निर्णय घ्या आणि विषय संपवून टाका.
हे रस्ता काढण्याचं का कारवाई मी करते. तुम्हाला काय ऑब्जेक्शन असेल ते तुम्ही तुमचं नंतर काय अपील वगैरे असेल ते करू द्या. आता हे कारवाई करताना जर कुणी अडथळा निर्माण केला तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होईल रीतसरपणे.
अहो, तर मग मला त्याला तिथं जोडणं लागेल ना मॅडम. तुम्ही नोटीस दिलेली नाही आणि तुम्ही जी एकोणतीस तारखेला एक किंवा दीड वाजता मी तिथं नसताना नायब तहसीलदार पवार मॅडम आणि जा जायभाय साहेब तलाठी, मंडळ अधिकारी आणि पोलीस स्टेशन हा पूर्ण स्टाफ जे सी पी घेऊन जे सी पी घेऊन आमच्या शेतरस्त्याच्या पॉईंटवर आले.
ओके.
तथापि माझ्याकडून, मी अर्जदार असताना माझ्याकडून आदेश पारित झालेला आहे. ते आदेश त्यांना वाचता आलेलं नाही, समजलं नाही. त्याच्यामुळं त्यांना स्वतः मॅडम, तहसीलदार मॅडम यांना याच्यावर पाठवायला पाहिजेत आपल्या ट्रेनिंगला. माझी एकच म्हणणं आहे, त्या रस्त्यालगत जी जमिनी आहे त्या दोन्ही गटाला मोजमाप करून नंबर धुऱ्यानं रस्ता माझा जुना पार वळडोपारदीपासून चाललेला वरुळी वरुळीहून माझा मला रस्ता द्यायला पाहिजेत अशी माझी मागणी आहे. त्या दिवशी मी त्यांना विचारणा केली का तुम्हाला आदेश भेटलेला, समोरच्या पार्टीला आदेश भेटलेला आहे, पण तुम्ही आम्हाला नोटीस दिली का? मॅडमनं तोंड लपवलं. मॅडमनं तोंड लपवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं का आदेश आदेश त्या समोरच्या पार्टीच्या याच्यावर आदेश झालेला आहे, पण मी नोटीस देऊ शकत नाही, आवश्यकता नाही, असं बोलून माझी दिशाभूल केली.
आवश्यकता नाही.
जे गैरअर्जदार आहे याच्याकडून निकाल लागलेला नाही, आदेश मुजावर मॅडमचा माझ्याकडूनच लागलेला आहे, अर्जदार मी आहे, अर्जदार मी असताना मला त्यांनी रस्ता खुला करून द्यायला पाहिजे होतं. गैरअर्जदार याचा आदेश झालेला नाही तरीसुद्धा पूर्ण तलाठी मंडळ अधिकारी हे येऊन यांनी रस्ता उघडण्याचा प्रयत्न केला. दुसरा पर्याय रस्ता काढून देण्याच्या पैसे खाऊन भ्रष्टाचार झालेला आहे साहेब, माझ्यावर हे अन्याय करत आहे.
ती जे आदेश झालेला आहे ह्या मंडळाधिकारी आणि पवार मॅडम यांना ते समजलं समजून नाही राहिलं का आदेश झालेला कसा आहे, अर्जदाराच्या बाजून झालेला आहे का गैर अर्जदाराच्या बाजूला झालेला आहे, अर्जदार कोण आणि गैर अर्जदार कोण, अशी माझी इच्छा आहे का जसं माझ्याकडून मा विनंती आहे का माझ्याकडून न्याय मिळायला पाहिजे मला, अशी माझी विनंती आहे.
मध्ये असताना गट नंबर तीनशे सत्तरमध्ये तहसीलदार मॅडम आल्या आणि त्यांनी तेथे रस्ता सुरुवात रस्ता हे करण्यास सुरुवात केली. मी त्यामुळे त्यांना अडवलं, म्हणलं मॅडम हा चुकीचा आहे म्हणलं आणि याच्याकडं आदेश फादेश काही नाही म्हटलं, आदेश सगळं शेख नसीर शेख गनी यांच्याकडून लागलेलं आहे म्हटलं. तर मॅडमने मला सांगितलं म्हणजे तुमच्याकडं काय आहे? मग मी मॅडमला तो शेख नसीर शेख गनी यांच्याकडं जो आदेश होता तो ते तीन आदेश मी त्या मॅडमला दाखवले. तर मॅडमने ते आदेश घेतले आणि सरळ असे पाण्यात फेकून दिले आणि मला सांगितले तुम्ही बाजूला सरकार नाही, तुमच्यावर आर I एचे गुन्हे दाखल करीन, असं करेन तसं करेन, बुवा तुम्ही मला शिवीगाळ केली, असं केलं तसं केलं. म्हणलं मॅडम आम्ही तुम्हाला काहीच नाही केलं, फक्त सरळ सांगितलं मॅडम तुम्ही रस्ता खुला करण्यासाठी आल्या, पण आम्हाला याची पूर्ण सूचना द्यायला पाहिजे होती, कल्पना द्यायला पाहिजे किंवा हिशोबानुसार नोटीस द्यायला पाहिजे दोन दिवसा अगोदर तुम्ही परस्पर आल्या, याच्यानंतर याच्या अगोदर तुम्ही कधीच आल्या नाही.
नोटीस द्यायला पाहिजे.
तर मॅडमना सांगितले तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त समजतं का? मग मॅडमला मी सांगितलं मॅडम तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त समजत नाही, पण माझं एक म्हणणं आहे की तुम्ही हे आमचं एकदा वाचून घ्या म्हटलं. तर मॅडमनी परत मी मॅडमसोबत दिले तर मॅडमनी परत ते फेकून दिले.
म महसूल परिसरांना जे आहेत तहसीलदार आणि त्यांनी तुमच्या गुन्हे दाखल केले, ते कशामुळे केले?
ते ते रस्ता अडवल्यामुळं केले तीनशे सत्तरमध्ये
मग अडवला का तुम्ही रस्ता?
रस्ता सुरू आहे, खुल्लाच आहे.
रस्ता तो सुरू आहे, तीनशे सत्तरमधून
तीनशे सत्तरचा रस्ता खुल्लाच आहे, पर्याय रस्ता सोडत होते.
तीनशे सत्तरमधून रस्ता सुरू आहे. ते
मुजावर मॅडम आदेशामध्ये सांगितलं
मुजावर मॅडमनं ते आदेशामध्ये सांगितलेलं होतं
खुळा करून द्या.
रस्ता खुला ऑलरेडी चालू आहे रस्ता.